नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दलतर्फे दिल्ली येथील बॉम्बस्फोट या भ्याड हल्ल्याचा जोडो मारो आंदोलन. इचलकरंजी येथे आज रोजी आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दलचे जिल्हामंत्री पंढरीनाथ ठाणेकर, संपर्कप्रमुख संतोष हत्तीकर, शिवभक्त आनंदा मकोटे, अशोकजी पुरोहित, गोरक्षक सुनील कांदेकर, मनोहर म्हेत्रे, सचिन वडर, अतुल तनपुरे, तेजस राणे, नितीन नेमाने, प्रणव साळुंखे व इतर प्रमुख सभासद उपस्थित होते. तसेच शहरातील अनेक हिंदुत्ववादी यांच्यासह समाजसेवक यांनी दिल्ली येथील भ्याड हल्ल्याची निंदा करत व जोडो मारो आंदोलन करून दहशतवाद्यांचे प्रतिमेचे दहन केले. आंदोलनाची सुरुवात इचलकरंजी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करून झाली. तेथून प्रांत कार्यालय येथे दहशतवाद्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी प्रांताधिकारी यांना निवेदन दिले. यावेळी जिल्हामंत्री पंढरीनाथ ठाणेकर व माजी नगरसेवक श्री मनोज साळुंके, श्री किरण पवार, श्री मुकुंद तारळेकर यांनी दहशतवादाला जात धर्म नसतो, पण प्रत्येक दहशतवादी विशिष्ट जातीचा का असतो असा मार्मिक प्रश्न करत हल्ल्याची निंदा केली. असे स्फोट आपल्या देशात होऊ नयेत यासाठी सदर निवेदन हे माननीय पंतप्रधान, संरक्षण मंत्री व मुख्यमंत्री यांना पोहोचवून या दहशतवाद्यांना फाशी शिक्षा द्यावी, नाहीतर या देशात अराजकता माजण्याची शक्यता नाकारता येणार नाही असा सवाल प्रांतांच्या समोर मांडला.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.